सदा, काय चाललंय?
बोल. कशाचं काय चाललंय बाबा?
अरे सदा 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 सुखी आहे, त्यामध्ये तू दुखी आहे का?
अरे सदा सुख आहे, मीच दुःखी आहे इथं.
अरे तुझं चालू आहे, तुझी बाटली नाही म्हणजे मी दुखी आहे.
अरे तुझं बी चांगलं होणार, का टेन्शन घेतो एवढं?
अरे खोटं इथं वाटोळ झालंय आणि चांगलं होणार.
तुला अर्धी टाकल्याशिवाय तुला सुचत का काय?
अरे त्याला तसं कसं सुचल का रे?
हा
ते असलं माझं चांगलंच होत.
अर्धे टाकल्याशिवाय आहे.
हे बघ की सरपंचाची नासकी माणसं.
अरे वातावरण ए, सरपंच नाव घेते हे छान आहे काही हा?
अरे काय,
हे सुधारणार नाही बघ कधी, जिंदगी
हा
अरे
सुधारणार नाही.
सर ऐके
नासक्या म्हणतोय होय त्याला. अरे पण नासक्या म्हणतोय व्हय.
हा, सुधारणार नाही ते कधी.
हा, आता सडलेला आहे तो, नासका म्हणतोय व्हय त्याला तू.
अरे पिकले का दिसतोय का तुला मी?
अरे सडलेला.
ऐके नाग्या, त्याला सरपंचाचं नाव घेतली कशी मिरची लागते बघ.
बोल काय?
हे हा बघ, सरपंचाचं नाव नाही पाहिजे.
जमत जमतय.
अरे किती केला तरी तुम्ही जीवातलं रे.
होय ना?
हा
तुम्ही काय बाहेर नाही का
अहो
हा हे बघ, पाटलाचं नाव घ्यायचं नाही, पाटलाला काय बोलायचं नाही, तुला नीट
पाटला संग तर फार दान दौलत. आता आता कशी मिरची लागते.
ए, अरे हो की, अरे
सांगतोय.
कबा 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 की काय बघितलं का?
हो की, अरे ते काय ते डोक्यावर घालायचंय येड्या.
आईला दात भेल काय काय
तुम्हाला सांग, पाटील आपला कसा आहे, एक नंबर माणूस आहे
नाद आहे.
होय ना? आणि सरपंचाने काय तुमचं वाटोळ गेलं विरी?
नाद खोळा. अरे कुठं चांगलं गेलंय,
अरे आमचं सड गावाचं वाटोळ केलं आणि गेला या.
सरपंच तुम्ही बघून घ्या आता.
हा?
मला सरपंचाच्या मध्ये घेऊ नका. हा
तू तुझ्या दारातला रोड चांगला केलाय ना त्यांनी, त्यामुळे तुला सरपंचाचा कळवळा येणारच.
आहे ना? आता मी काय त्याच्या मागे, आणि मी काय त्याला नवास मग बोललो होतो काय माझ्या दारात नाही
अरे नासक्या, किती बाजू घेशील?
अरे नवसाचाच आहे तू त्या सरपंचापाशी जाऊन
होय ना? ए,
हा,
बसतोय.
अजिबात नाही, सरपंचाचं नाव घेऊ नकोस.
अजिबात नाही.
त्या आईला गावाला नवस करून भेटले हे असले अवलादी आले त्या.
बंगारी
हा, तुम्ही काय साधे बरे.
हा
बंगारी.
अरे फार त्या पाटलाला पुढे ढकलू ढकलू सगळं गुंडाळलं की.
कुणी?
हा मग
अरे त्यांनी जर सगळं गुंडाळलं असतं तर हे अशा अवस्थेत असतं का? ह्यो नाग्या.
अरे ते पहिल्यापासूनच तसं आहे, मग
हा
ए पाटील ब्रँड आहे.
त्याला कसं काही करतोय? हा आहे ना, काय स्टँड आहे आपलं सातारा स्टँड आहे, पाटील
हा
अरे तुझा तुझा सरपंच दहा देतो का तुला दहा रुपये?
ब्रँड आहे म्हणतो का? हा? मग अरे
हा किड खाऊ तुझा सरपंच. तुला
जाऊ दे
सरपंचाकडे जाऊ नको,
टाकी ना त्याला टाकू का रे?
नाग्या, नाग्या एक मिनिट ऐक.
सरपंचाकडे जाऊ नको.
हम्म
बरं सरपंचाकडे जाऊ नको,
ह्याचा एकच मिनिट माझं फक्त ऐक.
बर बोल.
त्याच्या सरपंचाने तोंड काळ केलं, कुठं उलातलाय काय माहिती नाही, गावाला पत्त्या नाही. हा
सरपंचानं तोंड काळ केलं आणि तुला इथं करपवून गेला या.
आणि तरी पण त्याचा पुळ पुळ पुळका येतो
तिकडे सरपंचाचं तोंड काय करू,
हा?
याला.
तुम्हाला आग लागायची काय गरज आहे का?
हा अरे ह्यो गावात होता का पण याला माहितीये काय?
आम्हाला कशाला आग लागते?
मग
आग आम्हाला लागवत नाही,
होय
हे बघ सरपंच तू तिकडे पेटवून घे.
आम्ही आग लावतो.
हा पेटवून घे वय, पाटलाला म्हणतो इजवून घे.
हा बोल.
अरे पण ह्यो म्हणतोय आग लागते, आपण आग लावतो,
हम्म
होय ना, आग
लावून घेत नाही.
जाळण धूर संगच असतो आमच्याकडं.
लावताय पाटील सुटत रे पात्रा, आग लावताय नाही पाणी ओतून इजावलं तर माझं बी नाव नाही.
अरे ते बघ
आईला असं पाणी ओततो का नाही, बस घरातलं पाहिजे.
कसं आहे माहितीये का, आता गावात काय नाग्या ह्यांचं राहिलेलं नाही, त्यामुळे
होय ना,
सपाट.
त्यांचं ह्या त्यामुळे ह्यांचं तीळ पापड व्हायला लागलाय.
येऊ दे रे पाटलाला, पाटलाला सुटू दे मग बघू आपण.
कळलं का?
चल असू दे बर असू. ए
अरे काय सांबा, लय बारीक केली टाळूरची केस तुझ्या.
बोल की काय म्हणतोय तुला, काय करतो जरा आता बारीक केलंच पाहिजे का नको?
नाही तसं त्याच्या आतमध्ये असणारा मेंदू बी बारीक आहे तुझा.
कवर मोठी दाढी मोठी केस आहे ना, माझा मेंदू बारीक आज जाऊन बघितलंयस का?
उदासलंय ती, संपलंय आता, संपलंय, उदासलंय.
आहे ना, तुझं काय राहिलंय?
आहे का ना नाग्या?
अरे उदासलाय तू.
अरे बघ बघ भाग गेला.
अरे ते काय बी असू दे, आम्ही खाऊन पिऊन खुश आहे.
आम्ही काय हा
हा तुमचं सगळं वाटोळ
अरे
आमच्या वाटोळ हो ते आमचं वाटोळ झालं तरी
वरचं बारीक झालं, खालचं बारीक झालं, काय राहिले?
अरे मी काय म्हणतोय, ह्यो काय म्हणतोय मला
काय वाटोळ?
हा बोल.
एक खाऊन खाऊन. अरे याला काय माहितीये, अरे सकाळी पाच भाकऱ्या, दुपारी सात भाकऱ्या आणि संध्याकाळी आठ भाकऱ्या खातो मी.
हा
आणि तो नाद करतोय माझा.
यायला तू काय त्या बकासुराच्या काळात उतरलायस का खाली?
ते काही असं आमच्या घरी आमच्या घरी आम्हाला पोटभर आहे.
हा आईला अर्धी मारली की काय लुडकत लुडकत जातोय होय का?
हे तुमच्यासारखं असं नाही गावाचा उतारा टाकलेलं.
तुझ्या आईला आम्ही गावाचं उत्तर घेऊन निघालो रे.
अरे तुला माहिती काय,
हा
अरे तू उतारा खाणार तो अंडी बिंडी पडलेली.
<laughs>
तुम्ही काय लय छान आहे बाद झालं. अरे नागो लय झालं बा, शेजाऱ्या पाजाऱ्या बादल्या उचलून येत्या.
ए बर ते जाऊ दे. ए येड्या, रानात गेलता का?
बोल बोल बोल. हा जाऊन आलो ना
रानात गेलता का? काय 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 काशी केली काय?
ए गाडी गाडी कुठली आली? नवीन गाडी गाडी कुठली आली?
गाडी
कसली गाडी कोणाची?
बघ की गाडी.
अरे जाऊ दे, मरू दे, कोणाची बी असू दे, काय करायचे आपल्याला?
अरे कोणतरी आला असेल ना गावावर,
ते कोण आला असेल आपल्याला काय करायचे, आधी गाडी दाखवतो मी.
हा ए
कोण आला असेल
चल चल.
ते गेलता का रानात?
काय करायचं एवढं? जाऊन आलो ना, जाऊन आलो बघ.
भाऊ पटलं का?
हा गाव.
अरे गावात किती झाले?
मामांचं घर कुठं मिळणार आपल्याला? कोणाला तरी विचारू का इथं?
हो, विचार ना.
एक्सक्यूज मी, जरा येता का इथं?
अरे कोण अरे कोण आवाज येतोय?
खरं
अरे असेल कोणतरी गावात पाहुणा नवीन आला.
अरे
अरे आला असं तर म्हणजे हॉर्न वाजवतो कोण आहे काय माहिती.
लेडीज वाटत ते.
हो लेडीजच आहे कोणतरी.
अरे ते अशी अशी करते इकडे.
अरे बोलवत असेल कोणाला, तुला कशाला कोण बोलवल?
ए बेवड्या, तुला दोनाचा चार दिसत, तू गप गाडी इथे.
आरती अशी अशी करते इकडे ये म्हणते.
अरे आपल्याला काय करायचंय?
तुला कोण बोलावणार आहे का तिकडे?
अरे सांब्या रट्ट खायचे काम.
एवढ्याला कोण बोलवत असं काय? याला पिलंय तू कोणाला
अरे मला बोलावते ती सरळ दिसतंय ती इथनं.
अरे बेवड्या, इथं आम्ही काय जळली
बोलवत असेल, तुला कशाला बोलताय?
अरे
वय?
तुला कशाला कोण बोलावतंय?
अरे
हा
आम्हाला बोलावणार.
जळायला तुमची तोंड बघा करपल्यागत दिसते ते.
आणि तुझं लय चांगलं आहे वय गोंडस.
चाललाय तू कुठं चाललाय?
अरे मी ऐक आ ऐक ऐक ये.
पण तू कुठं चाललाय?
अरे बस इथे.
अरे मला बोलवती मला जा.
अरे तुला कोण बोलावणार?
अरे आम्हाला तुला कस
अरे गावात पाहुणे आलेले दिसते कोणतरी.
अरे काय तुझा
अरे की
अरे
काय काय कसला दिवस आला तिथे आयला बेवड्याला बोलवायला लागलेला.
हलगा हे गावातली बेवडी बेवडी फॉर्मला आले ते.
सांगितलं आणि जीव देऊ का? हा बाकी तर राहायला बेवडे पाहून आले.
अरे बुरट्यांना बोलावणार आहे ते मॅडम. अरे ब्रँड लागतं ब्रँड माणूस. हे असली बुरटी हे पोरगी बोलवाय पण ब्रँड माणूस लागतो. अरे गावात माझ्यासारखा हिरो आहे का? ही असली काळ्या तोंडाची, ही असली माकड. मॅडम तुम्ही आवाज दिलता का आता मला तिथनं?
हो, तुम्हाला आवाज दिला.
का हो?
पाटलांचं घर कुठे आहे इथं?
हे काय खाली आहे तिथं?
मला जरा दाखवता का त्यांचं घर? हे गाडी घेऊन जाणार आहेत पेट्रोल भरायला.
होय चला की दाखवतो. या या या. पाटलांचं घर आहे का इथं खाली? मॅडम तुम्ही घरात कोणाच्या आलाय पण आता?
हम्म. अं, मामाच्या घरी जायचंय.
कोणाकडे आलाय? म्हणजे पाटील मामा आहेत होय तुमचे?
हो.
होय. अ, दोन मिनिट दिसताय कशाला? छत्री भिजू नका.
अहो पण ही कुणाची छत्री आहे?
अहो मी आणली ना कुणाची का ना. अहो नागेश असला नाही तर माझं नाव नागेश बघा.
हा.
नागेश असला की छत्र्या काय सगळं मी आणू शकतो. चला मग म्हणजे पाटील तुमचे माम होय.
हो.
तुम्ही दिसला ना इतके दिवस मला कधी इथं?
नाही, मी शिक्षणासाठी ना अ, शहरात होते, आता मी गावात आले.
होय तेच म्हटलं मला नाही कधी दिसला तुम्ही राव इथं. चला दाखवतो घर. काय पाटील आमच्या बर का, मी पाटलांच्या जवळचा माणूस.
हा.
इकडं नका बघू, कुत्री पिसायल्या ती गावातली. काय कुत्री पिसायलेले माग लागत्याल जरा. एक दोन मिनिटं थांबता का जरा इथं?
हा.
मी दोनच मिनिटात आलो. हे खतरनाकला कोण बोलावणार आहे? ब्रँड माणसाला.
कोण आहे? कोण आहे ती?
ब्रँड आहे.
मी ब्रँड आहे आणि तुमच्यासारख्या.
अरे पण ती पाहुणी कोण आहे?
अरे ती पाहुणी मॅडम आहे ती.
कोणाची?
कोणाची नाही, ती मॅडम आहे शूटिंगची, शूटिंग काढणारी पिक्चर.
अरे पण ती तुला कशी ओळखती?
अरे ती जुनी ओळख आहे, ती मलाच बघायला ती गावात. मी तुला म्हणलं ना ती मला बोलावती, तुम्ही म्हणताय नाही.
काय सांगतो?
तसं गाव जरा चांगलं दिसतंय, पण हा कुठं गेलाय? एकतर खूप वेळ झालाय.
नाग्या काहीतरी बोलत असतो, जरा नीट सांगत जा की लहानपणापासून बघतोय आम्ही तुला.
अरे तू लहानपणी बघितला, वयात आल्यावर अर्ध्यात कुठं बघितला? नाही बघितला. तेव्हा मी तिकडं होतो शूटिंगच्या कामात.
कुठली आहे?
ती आली मुंबईवरनं, मुंबईतली आहे ती.
उभं ना आले तो पण आधीपासून ओळखतोय.
हा अरे जुनी ओळख आहे ती, मला आली बोलवाय. मला म्हणली काय माहितीये का, मला म्हणली तुमच्यासाठी झाली हुडकाय, म्हणली कामाला तुमच्यासारखा.
हा तुला म्हणली,
अरे म्हणली तुमच्यासारखा माणूस मुंबईत भेटणं झालाय कामाला.
तुला म्हणली तुमच्यासारखा.
मलाच की मग
तोंड बघ त्याचं लगा त्याला म्हणायला.
कोणाचं? अरे काय तुमच्यासारख्या तोंडाला आहे बे.
अरे नाग्या तू गावात फिरायला लागले तर कुत्री मागे हिंडतात, पण तुला म्हणली.
अरे कुत्री कोणाच्या मागं फिरत्यात? वाघाच्या. वाघ आहे,
अरे कशाचा,
सांबा
ध्यानात ठेव.
अरे हो कशाचा बेवडा वाघ, ह्याच्या विश्वास ठेवायचा वय लागा.
अरे असू दे आता, तुम्ही विश्वास ठेवा नाहीतर नका ठेवू.
हा? हा?
काय मॅडम थांबले ते, त्यांना मला जरा पुढे न्यायचंय,
काय ह्याच्या नादी लागून आपलं येडं व्हायचं लागा.
जा जा जा.
सीन दाखवायच्यात. तुमच्यासारख्यांचं काम नाही बुरट्या सुरट्यांचं ते. चला मॅडम. ते कुत्रे गावचे बसलेले असते असे रोडने, काय त्यांच्या नाही लक्ष देत मी पण एवढं.
सांब्या काय त्यो नाग्या आणि काय ती मॅडम.
हा? हा. अरे काय त्यांच्या त्याच्या बेवड्यावर लक्ष ठेवायचं जातं हा?
अरे पण एक खरं असेल का रे?
अरे काय त्या बेवड्यावर ठेवून तुझे.
अरे बरे तो नाग्या खोटा, अरे पण ती मॅडम खरी आहे की.
अरे तेवढं खरं आहे बरं का, मी आडम एक नंबर, तेवढं खरं आहे बरं का.
हा कसली ती मॅडम.
हा मग ती खबर काढली पाहिजे.
आणि हे बेवडा आपलं वास उठक त्याला बोलावलं.
अरे त्याचं जाऊ दे, नाही नाही त्याचं जाऊ दे, त्या मॅडम आल्यात म्हणजे नक्की असणार बरं का काम.
अरे असल तवा असल.
त्याला धरला पाहिजे बरं का. तुला सांगतो आपलं बी काम होईल बघ.
तर किती काय केलं तरी आता नाग्याला हाताशी धरला पाहिजे आपल्याला.
नाही अरे बाटली बाटली आपलं काम करेल त्याचं बघ.
अरे एक नाही दोन देऊ म्हणला की दिलीच पाहिजे.
चार दिवस त्याच्या यायला पण आपलं काम झालं पाहिजे बरं. बघतो कारण आपलं काम झालं त्याच्या आयला घरी नाही जाऊन दे ना त्याच्या.
अरे घरी म्हणलं काय मॅडम काय दिसते का ती, आणि त्याला बोलावलं ते उंडक्याला.
येडा विषय काय गावात बेकार आपलं वनवास झालं की झाले. चौदा वर्ष रामासारखं आपलं वनवास झालं त्या आईला.
अरे अरे गावात कोणी आले तर आपल्याला भेटल्याशिवाय जात नाही, पण हे
तू काय बी कर पण त्या नाग्याला. अरे कायला देवानं पण काय करणी केली हा?
असं जाऊ दे.
मग
नाग्याला गाठू संध्याकाळी, संध्याकाळी त्याला गाठू.
गाठो चल काय करू निघो. आणि तू त्याला गटीत घे जरा, चल.
त्याला गाठणार म्हणजे गाठणार, सुट्टी नाही त्याला.
तू तुझ्या गटीत येतो, माझ्या गटीत येत नाही रे. चल चल.
त्या आईला त्याच्या थांब जरा.
मॅडम ही अशी बघा गावातली मोकाट कुत्री बसलेली असते ती.
हम्म. हो का?
काय ही काय कामा धंद्याची नाही काय नाही, अशीच नुसती मोकाट असते बघा. हे जे माप काढ त्याचे माप काढ. ए बाबा काय बघतोय हो की तिकडे?
बघायला आलंय तोंड घेऊन. हे अशी बघा माणसं, निव्वळ नालायकपणा सगळा. जाऊ दे मॅडम. हे बघा आता ही इथनं पाटलांचं सगळे रानं चालू झाली. समोर दिसतंय का ही?
हो हो.
हा, ही पाटलांचंच रान आहे. ही रान आहे का, ही रान पाटलांचं.
हम्म. हा.
इथलं सगळं मीच बघतो. आपल्याशिवाय पाटलांचं रान पण नाही हलत, माहित आहे का?
सगळं तुम्ही बघता?
सगळं मीच बघतो. अहो अख्खं गाव माझ्या जीवावर चालतं इथं, माहित आहे का? आणि तुम्ही ज्या माणसाला आवाज दिलाय आत्ता, काय ज्या माणसाला आवाज दिलाय तो एक नंबर गावातला माणूस आहे.
कोण, कुठला माणूस?
अ मीच की मला तुम्ही आवाज दिला ना आता, ती म्हणतोय एक नंबर माणसाला आवाज दिलाय, नाहीतर ही मोकाट कुत्री काय उपयोगाची नाही, माहितीये का? <clears throat> आम्ही काय म्हणतोय, तुम्ही त्या पाटलांचं तुम्हाला सांगू का काय, अरे लबाड पाटील आहे, माहितीये का?
हो.
परत तुम्ही म्हणचाल आमच्या मामाला असं काय लाभ, पाटलाला नाही भेट तसा काय.
हम्म.
चिखलात ना तुम्ही नीट चाला, चला पुढे चला, हळू चला, नाही तर चिखलात पडला की त्या चिखलात मला पाटील उडवून मारेल, माहितीये का? तसा कुठला मारतोय पाटील बिटील तुमचा, मी नाही भेट कुणाला, पण आपलं सांगितलं. चला इकडं का इकडून जायचं आपल्याला असं काय. या मॅडम, मॅडम तुम्ही जे रोडनं चालताय का नाही, काय हे रोडनं चालणारा जे सगळं काम बिम असतं का नाही सगळं गावातलं, ते आपल्या सहीनं होतं बरं का.
हा. हा. हो का?
असं सांगतोय का, गाव माझ्याशिवाय पुढे हलत नाही. हा, आणि ती पाटली तुम्हाला सांगतो, पाटील नुसतं नावाला पाटील आहे, सांभाळतोय कोण?
हा. तुम्ही?
मी, माहित आहे का? पाटील नावाला पाटील आहे. आणि कुठलं पाटील, सगळ्या जमिनी आमच्यात लुबडून खाऊन झालाय तो तुमचा पाटील. राग येईल बरं का तुम्हाला परत, ते आमच्यात लुबडून झालाय तसा मोठा तुमचा पाटील, माहित आहे का?
नाही.
सगळं पैसा पाणी माणसांचं लुटलं त्याने. पण जाऊ दे, मी नाही भेट तसा, पण काय सांगू नका आपलं तुम्ही.
हम्म.
मॅडम कसं वाटलं आमचं गाव?
मस्त आहे.
अहो मस्त काय, पुढं अजून तुम्हाला नजारा दाखवतो कसलाय, तुम्ही येडा होताल नजारा बघून. अहो गाव लय भारी आहे आमचं. मॅडम आई पुढे या की माग काय राहताय?
हम्म.
अगा ह्यो नजारा गावचा बघितला का?
हो, खूप छान आहे. So beautiful.
भारी आहे ना?
हो.
हा बरं मी काय म्हणतोय, तुम्ही आता आलाय तर राहणार आहे किती दिवस गावात?
मी वीकेंड साठी आले.
हा
राहिले तर दोन महिने पण राहील किंवा मग लगेच जाईल.
आ, कशाला लगेच जाईल, गाव दाखवतो की तुम्हाला आमचं सगळं नीटनेटकं. हा एवढं काय त्यात. बर मी काय म्हणतोय का, मी एवढं सगळं जे सांगितलंय पाटलाचं बोललोय मग कशी काय ते काय तिथं जाऊन बोलू बिलू नका, नाहीतर बोल चाल.
हम्म. हा.
तसं मी नाही घाबरत कुणाला, पण आपलं सांगितलं.
हम्म. बरं.
चला सगळं झालं.
हम्म.
तुमचं नाव काय आहे? नाव नाही सांगितलं.
मा माझं नाव दिशा.
आ, भारी नाव बरं का, एक नंबर. चला दाखव तुम्हाला पाटलाच्या घराची दिशा, चला.
या मॅडम, हे बघा आली तुमची दिशा, पाटलाचं घर. अगं ही हे पाटलाचं घर आलं बर का.
लवकर आलो आपण.
नाही, या.
आता बाया ह्यो तर नाग्या दिसतो या.
होय अगं.
आणि पोरगी कोण आहे ग ती?
काय माहिती आता हे पोरगं.
अगं चांगली गोरी पण पोरगी संग आहे त्याच्या.
पोरगी आहे.
आणि वकट्या झाड तोंडाचं आणि ह्याच्या संग कुठली पोरगी आली आहे?
काय माहिती अवघड झालेलं आहे काम.
हा नाही नाही काहीतरी भानगड आहे, पोरगी देखणी पान आहे.
लय मी पण
पण पण मी म्हणते पाटलाच्या घरी कशाला गेलाय घेऊन?
काय माहिती आता काय असेल काय नाही, काय कळना बी झालंय आणि काय होईना बी.
हा काय पाटलाच्या घरी काहीतरी झोल आहे.
दिसतंय.
जळू दे तिकडे, आपल्याला का करायचंय?
आपल्याला लय काम पडलं आणि त्याच्यात होतंय काय विषय नाही, पण काय हाय काय नक्की काय आता काय
चल आपली घरी मारणाचं काम पडलं या. ह्याच्या नादाला लागून काय काय अगं लय काम पडले माझं घरात, काय सांगायचं तुला.
काय हे
हा बघ हे आमचं बेन खुशाल झोपलंय, घरदार सोडलंय नि येऊन झोपलंय मंदिरात.
छान आहे, खूप छान आहे.
काय माणूस आहे राव.
बया, लय.
ऐ
ना तर
काय झोपा लागल्या त्या? हा घरदार पेटलंय बाई, इथं येऊन झोपलाय.
काय काम नाही काय नाही. आता तू काय करते इकडे?
काय करते म्हणजे ती जाऊ द्या, मी काय म्हणते, अहो ती काळ तोंड वखट झाड तोंडाचं काळ ती, अहो ती पेदाड नाग्या.
काय कुठलं नाव घे. त्याचं काय झालं?
अहो ते पोरगी बरोबर पोरगी बरोबर
हो ती अव
अहो ते आताच माझ्यापासून गेले की.
हो पण पांढरी खडपूर घे नुसते. तिकडं पाटलाच्या घराकडे गेलाय घेऊन तिला.
अगं पण मला काय माहित नाही, पण ते काहीतरी पिक्चर पिक्चर म्हणत होतो बाबा, सिनेमाचं काहीतरी.
तुम्हाला माहित नाही होईल वय कधी?
अगं माझ्या समोरनच गेला,
पण तुम्हाला काय म्हटलं नाही, काय बोललं नाही तुम्हाला? अहो तुमचा जोडीदार भाऊजी, असं काय करताय तुम्ही?
कशाला बोलतोय काय?
हा
नाही नाही
अहो जोडीदार जरी असला तरी ती पोरगी भेटली त्याला, काला काला वाला वाला करत गेला तिथनं बोंबलत.
ते असतो तुम्ही असं
आपण पाटलाच्या घरी का मग? पाटलाच्या घरी गेला घेऊन.
काहीतरी ती पिक्चरच म्हणत होत,
काय पण पाटलाच्या घरी काय आहे म्हणजे काय?
काय माहिती मला बी नाही माहिती गोळ.
पण एवढी पोरगी जान जवान आणखीन चांगली आणि असल्याला बेवड्याला कशी काय भेटली?
तर काय माहिती कशी भेटली.
अगे भेटती कुठली, आली असेल कोण चालला असेल घेऊन.
मग
बरं जाऊ द्या, मला बी नाही माहिती.
हा मग घरी या पाठदिशी जा, चल नाही तर तिच्या माग.
ते दिसलं का भाऊजी?
हा जाते मी, या घरी.
बरं ऐक, लय वाचा वाचा करत जाऊ नको. हे धर.
काय आहे?
मोबाईल तेवढा चार्जिंगला लाव.
हा या पाठदिशी भाजीला याला काहीतरी घेऊन या.
काय या नाग्याने काय घोळ केलाय आणि काय केलंय ना, मला बघितलंच पाहिजे. याला ह्या संभ्याकडे जातो आणि मग नाग्याचं बघतो. चला.
पाटील,
हळू हळू.
ए यार पाटील, पाटील अरे जा की, तू कशाला आलाय?
झोपलेत.
ये. का गेलं पाटील?
ए पेदाड, उठ. अरे काय उराव पडतोय हा?
पाहुणे आले तुमचे.
अरे दिशा बाळा, ये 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 ये. कधी आली?
बरे आहे का मामा?
हो आहे. कधी आली?
मी आत्ताच आले.
बर बर. ही पेदाड कुठे भेटलं?
हे आता एक तासा पहिले भेटले, सगळीकडे फिरवतय मला.
आ
गाव जाता येता आपलं दाखवलं पाटील.
अरे पर तुला इथनं समोर आल्यानंतर इथनं घराकडे येता आलं नाही का?
नाही जाता येता गाव दाखवलं.
अरे गाव दावायला तिला घर दावा म्हणली का गाव दावा म्हणली?
आता दाखवलं गाव म्हणलं बघत्याल नवीन आले ती, तुम्ही काय दाखवायला आणणार नसल्या लगेच उठून. बरं आता ही बघा आणली तुमचे काय भाची.
बर, तू काय बोलू नका एक शब्द सुद्धा. हा बाळा, दिशा बाळा, तू कधी आली?
मी सकाळी आले.
कशानं आली?
मी आपल्या कारने आले.
चालत येईल, तुम्हाला काय करायचे ते कशानं आली आणि काय आली ना ती.
अरे तू का मध्ये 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 बोलायचं माझ्या माणसाला काय?
माणूस आलंय कशानं आली काय आली?
अरे पाहुणे माझ्या, मला विचारू दे, भाची आहे माझी, आली कशी काय विचारू दे की मला.
हो मी काय म्हणतोय, माझी भाची तुमचीच आहे, पण आली ते महत्वाचं. कशानं आली काय आली कशाला काय तुम्हाला काय पडलंय त्याचं?
तोंड बंद ठेव. बर.
ते रस्त्याने माझं पण असंच डोकं खाल्लंय, इथं येऊन पण बडबड करतोय.
पेदड साला, एक तर सगळं गाव फिरवून आणलं तिला.
पाटील तुमची पाहुणे म्हणजे आमची पाहुणे, मग गाव फिरवलं पाहिजेच ना.
अरे तिला घर पहिलं दावायचं का गाव फिरवायचं?
अहो गाव दाखवलं पाहिजे पाहुणे म्हणल्यावर.
हरामखोर, एवढं वाई हे करायचं.
आता काय केलं एवढं?
जा तू जा.
आज जा ना, मला बसायचंच आहे. ते पाहुणे संकट काय बोलणार चालतंय तुमचं करा, मी जरा दम घेतो.
अरे आमचे पाहुणे, आमचं आम्ही बोलू काय.
अहो मी कुठं म्हणलोय मग काय, तुमची पाहुणी ती माझी पाहुणी. चाल ना, मी बसलोय जरा दम घेऊन ये.
बर, कुठनं निघाली सकाळी तू इथून? गाडी घेऊन कुठनं निघाली?
अं,
रस्त्यानं निघाली. अरे कशाला निघाल माणूस, कशाने निघत? रस्त्यानं निघत.
अरे मी तिला विचारतोय, तू जरा तोंड बंद ठेव ना.
कशाने निघाली बोला.
अरे म्हणजे सकाळी तू निघाली घरातून, गाडीत ना आली, पण कंच्या मार्गे आली?
मी मुंबईमधून आले.
मार्ग कं
दिल्लीहून आली, दिल्लीहून. अरे जिथं राहते तिथनंच येणार की.
याला माझं डोकं खाल्लं. अरे तू जरा दोन,
असाच बडबड करतो.
अरे नाही ते काय प्रश्न विचारायचा आहे?
अरे इथं बी त्याची बडबड थांबना.
अरे तिच्या घरनं आली ती.
अरे मग काय मी सांगतो का तुझ्या घरून आली म्हणून?
अरे मग तू विचारताय कुठनं मार्गे आली, आली तिच्या घरनं इथं आली.
अरे नागोबाळा, तुला काय काम आहे का?
मला काम असतं तर मी बिन कामाचं इथं बसलो असतो का?
अरे नीट बस ना माणसात बसल्यावानी.
मी कुठं जाणार बरं आता?
बरं तू असं कर ना, जा तू, तुला पन्नास रुपये देऊ का? जा तू जा.
शंभर द्या.
उठ. हट.
अहो
चल उठ. हो तिकडं.
देता ना त्या आई पन्नास द्या की पन्नास.
जा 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 जा. अरे जा तू. अरे घरात कोण आहे का रे? जा तिच्या बाळा, तू थकून आलीस, जा तू जरा.
हिला काय ते संभ्या कवाचा फोन केलाय, कुठं उलातलंय काय माहिती. यायना झालंय ना काय नाही झालंय. रोगाटल्याला कधी टायमिंग वर आले असं नाहीच. शायला नुसते किर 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 झाली डोक्याला.
काय सारखा सारखा फोन करतोय का फोन?
अरे किती वेळा फोन करायचा रे तुला?
अरे काम चाललं होते, तुझा फोन वाजला बघितला म्हणलं हॅलो, सारखा सारखा फोन तुझी शांत बसणार नाही.
नाही नाही मला वाटलं त्या म्हशीच्या कानाला फोन बांधला काय तू.
आयला म्हशीच्या कानाला फोन बांधला असता तर दहा फोन अजून केला असता आलो नसतो.
येडच आहे तू.
आला का फोन आला म्हणलं ह्यो काय तर फोन करतोय म्हणलं पटकन.
अरे काय नाही, विषय काय झाला, मगाशी रानात बसलो होतो मी.
हा बोल, काय विषय झाला? हा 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 हा
हा रानात बसलो होतो, आपलं निवांत पडलो होतो. तिथून माझी रकमी बायको तुला माहिती आलीच ओरडत, आणि तिच्याबरोबर ती सांजेची बायको आले ते आले ते माझ्या माझ्यापाशीच.
ते आता अं, हा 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 हा
ती नाही सकाळी ना ग्या त्या पोरीला घेऊन गेला रा.
हा ते पोरीचा विषय पाटलाचा. हा बरोबर.
तेच मला सांगत होत्या, ते नाग्या फिरवतोय तिला गावभर.
अरे माझ्या पैसे बी दोघं तिघं तेच म्हणले. होय का?
अरे सगळ्या गावात बोंबा बोंब आहे.
आला का आला का आला का काय काय भानगड काय? हा आपल्याला बी त्याच्या आईला बघितलं पाहिजे बरं.
काय माहिती मला काय भानगड आहे, कशाच काय नुसता कालवा झालाय.
अरे नागो का आला?
तो गेला बी एवढे.
अरे काय नागो
ए,
कुठे उलातला होता रे,
काय? अरे नागो लय ताटला का आता
कुठे उलातला होता?
कुठं का बोलताना काम होतं बघितलं नाही, ते मॅडमला घेऊन जायचं
मोठा
अरे नाग्या तसं नाही,
होतं तिकडं.
तो लगा लय मोठा माणूस आहे रे.
शर्ट नीट शर्ट नीट कर लागा.
इकडे इकडे असं आहे.
शर्टाला हात लावायचा नाही.
हा मोठा माणूस आहे तो.
अरे नीट कर.
अरे तसंच आहे ते.
अरे आज आपण जाम खुश आहे नागेशराव, तुमच्यावर जाम खुश आहे.
नागो नागो मा ते बघ ते बघ
का?
अरे आता नाईन्टी नाही, डबल क्वार्टर
लगा आता
होय
डबल.
डबल. हा
मग अरे तू मित्र आहे का माझा नाग्या,
एवढा? होय नाही म्हणलं एवढा कसा काय आज माझ्या उताना व्हायला लागला एवढा?
तुला माहिती आहे ना
कधी रुपया मागितला तर हात तुझं पुढं येत नव्हतं.
अरे तेवढं चालायचं ना ग.
काय लागा एवढं एवढी काढायची असती का नाग्या?
ना?
अरे पाच टवसून काढायला लागला का?
मला सांग, मी तुला कधी कुठल्या गोष्टीला नाही म्हणलोय का?
तर ते सोड.
मग काय धरू?
हा, ते विषय सोडून दे. तुझं म्हणणं काय?
हा
काय लावलं तुम्ही फोका जरा दोघांनी सांगा.
अरे मॅडम आली होती, थांब की थांब, हात खाली घे की तू, ऐक की माझ्याकडे ऐक.
तू चांगला का सविस्तर वाट त्याला सांग सविस्तर.
तिची मॅडम आली होती की नाही गोरी पान सकाळी,
हा.
ते काय कुठे घेऊन गेलता तिला?
अरे तुला काय करायचंय?
तू माझा मित्र आहे का नाही?
कुठं गेलो आणि काय?
तू माझा मित्र आहे का नाही?
हा.
मग कुठे घेऊन गेलता, काय घेऊन गेलता?
ती आहे, तुला सांगितलंय ना मगाशी, ती शूटिंगची मॅडम आहे, ती सांगितलंय तुला.
अरे मग आज जसं तुझं जुळले तसं आमचं बी जुळल की.
हा. अ,
नको लागा असं करू.
आला का?
तुला माहितीये का, ती वैयक्तिक मला भेटायला आलती.
अरे माग्या.
अरे हो की, तुझं तुझा आम्ही मित्र नाही का?
तिला सांगितलंय, बोलली मला. अरे पण ती बोलली मला एक दोघं तिघ जण बघा, पण ती चांगली माणसं बघायला लावल्यात तिनं मला.
हा, आम्हाला काय झाड भरली काय?
अरे आमचं काय हे झाले वेळा का?
अरे बघ की, अजून बी बघ.
हा? अरे आमचं काय झालं का? काय काय फुटली बी ना.
अरे इकडे बघ की माझ्याकडे.
आईला म्हणतोय का चांगले बघा.
अरे पण तुमची तोंड बघा आणि माझा चेहरा बघा. अरे तिला हिरो पाहिजे, भीक मागणारा
आला का?
तू काय हिरो का दिसतोय मग आम्हाला काय रगात पिती फुटले बघ
मग.
हा, बघ की तेच त्याला तेच म्हणाले
रे.
अरे तसं नाही, तिला हिरो पाहिजे, तिला काही भीक मागणारा नाही पाहिजे, दारोदारी चांगली पाहिजे ती.
बघ बरं. अरे आम्ही काय पत्रोळा घेऊन बसलो रे.
तुझ्या आईला तुझ्याला का तू पन्नास रुपयाला त्या पाटलाच्या दारात जाणार आणि आम्ही भिकारी होय.
अरे हो, नाही हो, मित्र नाही लागा. अरे ज्या टायमाला नाही नाही बघ
अरे त्यालाच कला म्हणतात.
ही असली काला होय.
ह्याला का बाटली पाहिजे तेव्हा लय गोंडा गवतो.
तिला पटलंय मॅडमला, तिला आवडतं, तुम्ही का जळताय?
अरे ते काय दोन महिने येऊन जाईल पण
नाही नाही तुला बाटली पाहिजे तेव्हा लय गोंडा गवतो. हा?
अरे पण तुम्ही का पेटलाय?
ते जाऊ दे ना, आपली भांडणं सारखेच आहे.
हा, हम्म.
तेवढं बघ की लगा. नाग्या ए नाग्या,
बघू.
अरे बघू नाही का.
अरे ते साईडला बघू म्हणलंय की अंगासंगट झटाझटी काय, माणूस प्रोफेशनल आहे, अंगासंगट झटाझटी करणार ए
अरे
हा हिला आला का?
साईडला.
जाऊ दे, जाऊ दे.
अरे जाऊन दे जाऊन दे ह्याच्या आता ह्याला नको जाऊ दे चला.
आणि विचारून बघतो मी आणि सांगतो तुला. साईडला सारखा माणूस.
आयला आता कसं आहे माहिती आहे याला आता लय घोळावं लागेल, लय घोळावं लागेल याला.
ह्याला लयच किर मस्ती आली या.
यो साधा माणूस नाही आता, लय बेकार.
हा, ह्याला मरणाची मस्ती आली या.
तू आता ह्याला घोळावा लागणार विषय बघ तुला सांगतो. ह्याला आपण आ-
अरे अंड्या कोंबडी ठेवते तसं घोळावं लागेल ह्याला.
लय घोळावा लागणार आहे. आपण असं ह्याला सोडता कामा नाही. आपण जर सोडला ते आपल्या हातात गेला ना ते आपले कामं करणार, आपले कामं करणार नाही.
अरे ते काय जातोय आता, आता उतरली म्हणजे परत संध्याकाळी, परत संध्याकाळी माझ्याकडे पन्नास रुपयासाठी दारूसाठी.
तू बघायचा. हा मग आता हे तुझ्या हातात आहे, तो माझं काय ऐकणार नाही. तो काय करायचं तू करायचं
थांब थांब, मी ह्याची लेवल लावतो बरोबर कशी लावायची तशी.
बघ आता. चल आपलं नियोजन बघ आता तो कसं काय करायचं ते.
हा, मला बी म्हणत्यात साध्या म्हणत्यात.